नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. मराठा ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून सभागृहात सत्ताधारी विरोधकांमध्ये खडाजंगी. उपसभापतींनी Vidhan Parishad एत मार्शल्स बोलावले, आमदारांना एक फूट अंतर राखण्याचे निर्देश. सरकारनं दोन्ही समाजाला झुंजवत ठेवलं, भ्रष्टाचार बाहेर येऊ नये म्हणून सभागृहात चालवायचं नाही, वडेट्टीवारांचा सभागृहात हल्लाबोल. विरोधकांनी आरक्षणाचं केवळ राजकारण केलं, आशिष शेलार यांचं वक्तव्य. जयंत वाडकरांच्या नातेवाईकांना चिरडलं, कसला टाळकुटेपणा करतेय मराठी फिल्म इंडस्ट्री, संजय राऊतांनी केला थेट सवाल. मोठी बातमी, गौतम गंभीर याची भारताच्या मुख्य प्रशिक्षकपदी निवड, जय शाह यांच्याकडून अधिकृत घोषणा.